पटापट आला पटापट या आम्हाला इथे आला
तिकडे लाग बाबा, तिकडे लाग. का आलं? का आलं? बंड आणायचं का? हं? आणायचं का?
लागून झालंय.
दुसरं
पागल करते तुझ्या मेशी चाल हाय गुलाबी साडी आली लाली लाली लाल दिसते मी बाई याच्या फोटोवाचा
घेतल्यासारखं
काय
गुलाबी साडी आली लाली ला
असं ना व्हिडिओ म्हणून परत रात्री कशा लेट होईल.
मी जेवण जेवलोय ना आता.
दिसते मी बाई याच्या फोटोवाचा काल.
जेवलं तर कधी जेवलं एक.
Thank you.
चालू केली. नोटिफिकेशन.
नमस्कार, श्री स्वामी समर्थ.
आलंय.
Ashwini Somoshi चॅनल मध्ये सर्वांचं स्वागत आहे. Ashwini Somoshi चॅनल मध्ये सर्वांचं स्वागत आहे. नवीन असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
चॅनल सबस्क्राईब करा.
कॉमेडी व्हिडिओ असतात, नक्की जाऊन बघा. व्हिडिओ कसे वाटतात ते सांगा. आपले व्हिडिओ जाऊन बघा.
बाळा, मोकळ्या जाऊ जाग्यावर जाऊन झोप.
हे बाबू, इथं झोप.
बाबा, मोकळ्या जागी.
खाली सर, खाली खाली ब्लँकेट, खाली ब्लँकेट साईडला कर. स्वागत आहे सर्वांचं. कॉमेंट्स करा म्हणजे कळेल. ए कसं झोपलास बाबू तू?
असं असं झोप, नीट झोप. तिला लात लागल बघ.
ते तोंडालाच लागेल. कॉमेंट्स करा, भरपूर जण आहे. झोपकी. कॉमेंट्स करा, कॉमेंट्स करा, भरपूर जण आहे. नवीन असेल तर नक्की आपल्या चॅनलवर जाऊन आपले व्हिडिओ बघा. व्हिडिओ कॉमेडी असतात, कसे वाटतात तेही सांगा. कॉमेडी व्हिडिओ असतात आपले. कॉमेंट्स करा, भरपूर जण आहे, कॉमेंट्स नाही करत.
शंकर गायकवाड,
नमस्कार नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं Ashwini Somoshi चॅनल मध्ये.
शंकर दादा,
शंकर दादा स्वागत आहे. शंकर दादा स्वागत आहात आहे. कुठं आहात दादा? शंकर दादा कुठं आहात? सर्वांचं स्वागत आहे Ashwini Somoshi चॅनल मध्ये.
आई, मला पांडू नको देऊ.
पुणे, पुण्यावरून आहात का? धन्यवाद धन्यवाद, स्वागत आहे Ashwini Somoshi चॅनल मध्ये.
जरी जायची ठेवायची ठेवायची.
गवले नमस्कार. नमस्कार गवले, श्री स्वामी समर्थ. Ashwini Somoshi चॅनल मध्ये स्वागत आहे. लाईक डन केले म्हणताय, लाईक डन केले, धन्यवाद धन्यवाद. लाईक डन.
किशोर किशोर दादा नमस्कार.
हा किशोर दादा नमस्कार, तुम्हालाही स्वागत आहे तुमचं Ashwini Somoshi चॅनल मध्ये. आणि दादा आहे का ताई आहे? दोघं असतील. नमस्कार दादा ताई, तुषार दादा, राजश्री ताई नमस्कार. स्वागत आहे सर्वांचं, स्वागत आहे Ashwini Somoshi चॅनल मध्ये. नवीन असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. कॉमेडी व्हिडिओ असतात, नक्की जाऊन बघा. दादा चांगले घेता होता का?
दादा चांगले मजा घेत होते आज चांगले.
हो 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 ते पहिले शीतलताईंच्याही लाईव्हला गेले होते. शीतलताईला तीन दिवस हे केलं. शीतलताई सारखीच विचार करत राहायच्या. अं, कुठून बोलता? कर्नाटकून बोलत आहोत, कर्नाटकून बोलत आहोत.
पांडुरंग दादा नमस्कार. पांडुरंग दादा नमस्कार.
पांडुरंग पांडुरंग दादा नमस्कार. पांडु पांडुरंग पांडुरंग म्हणत आहे. पांडुरंग दादा धन्यवाद. लाईव्हवर स्वागत आहे. कुठं आहात नक्की सांगा, कॉमेंट्स करा. भरपूर जण आहे, हसत आहे. हो हो शीतलताई सांगितलं नाही, शीतलताईंना फक्त बोलले तुमच्या मिस्टरां दादांचा मित्र आहे मी, फेसबुक ओळख झालेली. टेन्शन मध्ये आलता शीतलताई. नमस्कार नमस्कार, हाय म्हणत आहे. काय
संतोष दादा,
संतोष नाही,
संतोष दादा.
संतोष दादा नमस्कार, श्री स्वामी समर्थ. दादा कशी आहे? दादांची तब्येत आहे पण जेवण नाही जात दादा त्यांना. दादा जेवणच जात नाही. ते म्हणतात बरी आहे, पण मला नाही वाटत, कारण की जेवण अजिबातच जात नाही. एकच चपाती म्हणजे एक चपाती पण जबरदस्त. रात्री तर जेवलेच नाही काहीच, रात्री जेवलेच नाही. हे
जरू तुम्हाला थोडं बरं वाटतंय का?
आणि त्या औषधा गोळ्यांनी पण फरक नाही पडत. नंतर मग म्हणतात असं पोटात तोडल्यावानी होतं. ते गोळ्या औषध पण पॉवरचे असतील ना दादा, जेवलं नाही तर मग पोटामध्ये होतच ना. अं, काय कमी झाली का?
का?
नाही दादा, आज टेस्ट करायची होती पण आज ते डॉक्टर आले नव्हते, उद्या बोलवलंय.
आणि उद्या पण
हात वगैरे पिवळसर नाही दिसत ना? नाही.
नाही नाही, तसं काही दिसत नाही, पिवळं वगैरे दिसत नाही. पण मग ते आता पोटामध्ये असं तोडल्यावानी होतं बोलतात. हम्म. दादांनी सांगितलं होतं ऊस सकाळ सकाळ म्हणजे कमी झालं का चिटकी असं निघाली तर. दादा जे जे म्हणजे गावावरून आयुर्वेदिक औषध सांगते ना ते करते, आता तरी काही वाटत नाही. म्हणजे अं, एक सांगितलं होतं तुरीची डाळीची पोळी, तुरीची पोळी एकदम म्हणजे काहीच न टाकता आणि पोळी सांगितली होती, ती तीन दिवस दिली सकाळी, तीन दिवस. आणखीन बरं दुसरं एक सांगितलं होतं तेही केलं. असे म्हणजे जेवढं सांगितलं तेवढं करते, पण फरक नाही पडते अजून. सर्वांचं स्वागत आहे Ashwini somoshi चॅनलमध्ये. नवीन असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा. चॅनल वर जाऊन आपले कॉमेडी व्हिडिओ नक्की बघा, व्हिडिओ कसे वाटतात तेही सांगा. झोप की बाबा तू, नाही तर तू बस मी झोपते.
लाईट बंद कर,
हम्म
लाईट बंद कर.
जा हो, मला मध्ये जातो. कॉमेंट्स करा, भरपूर जण आहे कॉमेंट्स नाही करत, कॉमेंट्स करा. सर्वांचं स्वागत आहे Ashwini somoshi चॅनलमध्ये. भरपूर जण आहे कॉमेंट्स करत नाही. गुतले तर नाही. लाईव्ह वर नक्की आपल्या सॉरी व्हिडिओ जाऊन बघा आपल्या चॅनलवर, व्हिडिओ कसे वाटतात तेही सांगा.
तुकाराम दादा हाय.
तुकाराम दादा हाय, प्रदीप दादा हॅलो, वहिनी हॅलो हॅलो, स्वागत आहे तुमचं तुकाराम दादा, स्वागत आहे.
प्रदीप दादा म्हणतात हॅलो.
प्रदीप दादा तुमचंही स्वागत आहे Ashwini somoshi चॅनलमध्ये. सर्वांचं स्वागत आहे. आणि कुठून बघताय तेही सांगा. भरपूर जण नवीन नवीन असतात आपल्या चॅनलवर, व्हिडिओ जाऊन बघा, व्हिडिओ कसे वाटतात तेही सांगा.
आई,
जेवण हो हो जेवण झालेले आहे.
डॅडू, कॉमेंट्स म्हणजे काय?
ताई जेवण झालेले आहे. तुमची तब्येत कशी आहे ताई?
जे लिहून पाठवते ते लिहून पाठवते ते.
काय ते?
तुमची तब्येत कशी आहे? लाईक केलं म्हणताय, धन्यवाद धन्यवाद लाईक केल्याबद्दल. राजश्री ताई धन्यवाद. आणि ताई तुमची तब्येत कशी आहे?
सर्वेश दादा हाय.
हाय सर्वेश दादा हाय, स्वागत आहे तुमचंही.
गणेश दादा हाय.
गणेश दादा हाय हाय, स्वागत आहे तुमचंही. कुठं आहात नक्की सांगा, नवीन आहात?
अजय दादा काळजी घ्या. ओके ओके दादा, धन्यवाद धन्यवाद.
हो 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 दादा ताई वाटतात त्या याच्याबरोबर. धन्यवाद धन्यवाद ताई.
अक्षयजी मस्ते आदरणीय ताई साहेब.
नमस्ते नमस्ते अक्षय दादा नमस्कार. वहिनी भाऊंची तब काय तब्येतच आहे ना तब्येत?
वहिनी भाऊंचा आवाज येत आहे.
हो हो आवाज हा
भाऊं भाऊंना दाखवा ना.
भाऊ झोपलेले आहे,
तब्येत बरी नाहीये दादा.
झोपलेले आहे. त्या मोबाईलवरून कॉमेंट्स कॉमेंट्स वाचता येते. झोपलेले आहे ते. लाईक डन केले म्हणताय.
अक्षयजी म्हणतात लाईक डन केलं, धन्यवाद.
तीन नंबर. ओके ओके धन्यवाद धन्यवाद.
गणेश दादा म्हणतात गणेशवाडी मोटार मालक संघटना.
गणेश हो का दादा, धन्यवाद धन्यवाद. भरपूर लांबून बघत आहे, धन्यवाद.
राजश्री ताई म्हणतात हो मी मस्त आहे, तब्येत ठीक आहे.
हो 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 ताई काळजी घ्या तुम्ही तुमची.
रवींद्र दादा हाय.
हाय हाय गो हे पांडुरंग दादा पांडुरंगच म्हणत आहे. Okay okay yes S.
दोन
नमस्कार ताई,
नमस्कार ताई.
पाणी सोडायला सांग की पाणी.
नमस्कार नमस्कार. तुला नाही घ्यायचंय ना, मग कशाला लागतो तुला? तू घे झोपून.
तब्येतीची काळजी घे बाबा. ओके ओके अक्षय दादा.
हो हो दादा, हो दादा काळजी घेत आहे. धन्यवाद धन्यवाद सर्वांचेच धन्यवाद. Ashwini Somoshi चॅनलवर सर्वांचं स्वागत आहे. कॉमेंट्स करा. नवीन असेल तर नक्की आपल्या चॅनलवर जाऊन आपले व्हिडिओ बघा, व्हिडिओ कसे वाटतात तेही सांगा. जेवण झालं का? काय काय भाजी? हो हो जेवण झालेलं आहे. आणि भाजी मटकीची भाजी बनवली होती आणि अं, तांदळाची भाजी बनवली होती.
अंगद दादा.
हा हा नाही मी अक्षय दादांनी.
अंगद दादा.
अंगद दादा स्वागत आहे तुमचं Ashwini Somoshi चॅनल मध्ये, स्वागत आहे.
आई आई तू मेथीची भाजी कधी बनवणार?
काय मी तिथेच होती ती.
अक्षय दादा म्हणतात जेवण झालं का?
हो हो जेवण झालेलं आहे. अक्षय
ए एस म्हणतात आम्ही नवीन आहे.
नाही नाही याच्या आधी आलेले आहे वाटतं. ओके नवीन असेल तर स्वागत आहे तुमचं. कुठं आहात नक्की सांगा, पण मला वाटतंय तुम्ही याच्या आधी आलेले आहेत.
ताई आहेत का दादा?
ताई आहेत का दादा आहेत? कॉमेंट्स करा. ताई आहेत का दादा आहे?
अक्षय अक्षय अक्षय
स्वागत आहे तुमचं Ashwini Somoshi चॅनल मध्ये. आणि कुठं आहात नक्की सांगा.
ओई.
लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपले कॉमेडी व्हिडिओ नक्की जाऊन बघा. व्हिडिओ कसे वाटतात तेही सांगा.
पवन दादा म्हणतात जय बाळू मामा ताई आणि भाऊ.
जय बाळू मामा, श्री स्वामी समर्थ. दादा तुम्हालाही हे तुम्हालाही श्री स्वामी समर्थ. जय बाबू बाळू मामा. थंड असते का? थंड.
तब्येत खराबच वाटत चालली आता. बरं
हाय हॅलो, स्वागत आहे तुमचं Ashwini Somoshi चॅनलमध्ये. काहीतरी आलं मॅडम.
बाळासाहेब दादा हाय.
हाय हाय हॅलो म्हणत आहे. हाय हॅलो बाळासाहेब दादा, स्वागत आहे तुमचं Ashwini Somoshi चॅनलमध्ये.
पवन दादा म्हणतात पाऊस आहे का तिकडे?
हो हो, भरपूर पाऊस आहे, भरपूर पाऊस आहे. आठ एक आठ दहा दिवस झाले कंटिन्यू असा मुसळधार पाऊस चालू आहे. आणि नक्की जाऊन बघा. पण इकडे म्हणजे पाऊस आपल्याकडे जसं पाऊस होतो.
एस दादा म्हणतात तुमचे व्हिडिओ लाईक करून येतो ताई.
ओके ओके, नक्की नक्की. आणि जिकडे आपल्या महाराष्ट्रात जेवढा पाऊस होतो, शेतीमध्ये पूर्ण चिखल होतो, गुडघ्या एवढे पाणी होतं, म्हणजे आपल्या लवकर सुकत नाही जमिनी, तसं इकडे नाही.
दादू, दादू, तुम्हाला काय झालं?
आजचा मी ब्लॉग टाकलेला आहे, नक्की जाऊन बघा. शेती दाखवलेली आहे इकडं. पूर्ण आठ दहा दिवस पाऊस झाला तरी इकडल्या शेतीमध्ये एकदम हे आहे, कडक आहे.
बाळासाहेब दादा म्हणतात तुम्ही कुठून बोल?
मी कर्नाटकहून बोलत आहे आणि मी कर्नाटकच्या शेतीचा एक ब्लॉग टाकलेला आहे, नक्की जाऊन बघा.
पवन दादा नाशिक वरून आहे.
हो का, धन्यवाद धन्यवाद. भरपूर लांबून बघत आहात.
संदीप दादा हाय.
सर्वांचं स्वागत आहे Ashwini Somoshi चॅनलमध्ये. नवीन असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपले कॉमेडी व्हिडिओ नक्की जाऊन बघा. डेली ब्लॉग सुद्धा असतात छोटे छोटे, नक्की जाऊन बघा, कसे वाटतात तेही सांगा. आवडल्यास लाईक करा, लाईक करत चला. व्हिडिओ बघत असाल आणि आवडले असेल तर नक्की लाईक करा, म्हणजे आम्हालाही पुढचे व्हिडिओ बनवायला थोडा प्रोत्साहन भेटतो.
सर्वांचे स्वागत आहे Ashwini Somoshi चॅनलमध्ये. कॉमेंट्स करा, भरपूर जण आहे.
पाऊस चालू आहे का तिकडे?
आता सध्या नाही चालू, पण भरपूर पाऊस झालेला आहे. आता उघडला, पाच वाजल्यापासून नाही आला पाऊस, नाही तर सारे चालूच होता. आठ दहा दिवस झाले पाऊस चालू आहे. तर मुलींना पण सुट्ट्या होत्या मध्ये, मागच्या मुलीला पण सुट्ट्या होत्या पावसामुळं. चालू. आपले कॉमेडी व्हिडिओ आवडले असेल तर नक्की, आवडत असेल तर नक्की, नवीन असेल तर सबस्क्राईब करा. चॅनलवर जाऊन सबस्क्राईब करा, व्हिडिओ बघा, व्हिडिओ कसे वाटतात तेही सांगा. अरे बाब्या, अंकलने डॉक्टर आणला होता घरी.
कोणता कोणता
हम्म एक लेडी डॉक्टर होती. अंकल आता उद्या सांग नाही, गव्हर्नमेंट हॉस्पिटल उद्या मग सांगा ते डॉक्टर अंकलला म्हणा आता काय कुरकुरे खाल्ले, आता डॉक्टरकडे जायचं म्हणा आपल्याला.
जुनी
कॉमेंट्स करा, भरपूर जण आहे, कॉमेंट्स करा, कॉमेंट्स नाही करत. चला तर मग बाय सर्वांना.
नको बंद करू.
ए मला झोपायचंय, उद्या सकाळी उठायचंय.
बंद कर, सकाळी उठायचं ना परत.
हा चला तर मग बाय सर्वांना.
स्वस्त या, मस्त या आणि मेन म्हणजे आमचे व्हिडिओ बघत या.
बघत राहा, व्हिडिओ कसे वाटतात तेही सांगत राहा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ खाली लाईक करत चला, लाईक करत चला, म्हणजे आम्हालाही पुढचे व्हिडिओ बनवायला थोडंसं प्रोत्साहन भेटतो. घरी टाकतो ठेव ना.
डाडू डाडू हे वैती थो डाडू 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 हे वैती थो.
मनोज दादा आले का?
हम्म पुढे याच्यात हे झालंय,
मनोज दादा बंद केले का?
कॉमेंट्स गुंतल्यात वाटतं.
मनोज दादा नमस्कार ताई.
नमस्कार नमस्कार मनोज दादा. लाईव्ह बंद करत होते, मला कॉमेंट्स दिसत नाही माझ्या मोबाईलमध्ये, मी बंद करत होते.
द्या Jadhav hi.
हाय हाय देना जाधव हाय, स्वागत आहे तुमचे Ashwini Somoshi चॅनलमध्ये. कॉमेंट्स मला दिसत नव्हते, मी बंद करत होते. भरपूर टाइम झालेला तरी लाईव्ह चालू आहे.
मानसी काय करते?
एक झोपले, एक लाईव्ह बंद करू नको बोलते. लाईव्ह बंद करू नको तिला म्हटलं, लवकर झोपायचं लवकर उठायचं, तेव्हा ती म्हणते नाही लाईव्ह नको बंद करू. सर्वांचं स्वागत आहे Ashwini Somoshi चॅनलमध्ये. आणि दादा तुम्ही कुठे आहे? घरी आहात का बाहेरच आहात? सर्वांचं स्वागत आहे Ashwini Somoshi चॅनलमध्ये. नवीन असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
ताई मी आत्ताच नाशिकला आलो आहे.
हो का दादा? चालतंय चालतं, काळजी घ्या. ड्रायव्हिंग करीत राहता, व्यवस्थित गाडी वगैरे चालवा.
कोण चालवतो?
नाईटची सुद्धा व्यवस्थित झोप घेत जा.
कोण ड्रायव्हर?
हम्म ते मामा. दादा जेवण झाले का? मनोज दादा जेवण झाले? कसं झोपले बघितलं का? मनोज दादा जेवण झाले का?
तू कशी आहे विचारतात.
मस्त आहे दादा, मस्त आहे. तुम्ही तुम्ही तुमची काळजी घ्या, आम्ही मस्त आहोत. दाजींची तब्येत नाही बरी.
ओम दादा म्हणतात हाय.
हम्म?
ओम दादा म्हणतात हाय.
हाय ओम दादा हाय, स्वागत आहे तुमचं Ashwini Somoshi चॅनल मध्ये. ओम काय ना भागवत
ओम भगत भागवत भागवत.
भागवत. नमस्कार नमस्कार ओमकार, स्वागत आहे Ashwini Somoshi चॅनल मध्ये. सर्वांचं स्वागत आहे Ashwini Somoshi चॅनल मध्ये. ओमकार जेवण झाले का?
किशोर दादा हाय.
हाय हाय किशोर दादा हाय, स्वागत आहे तुमचं Ashwini Somoshi चॅनल मध्ये.
मनोज दादा म्हणतात नाही अजून.
नाही झाले का दादा जेवण? चालते चालते जेवण करून घ्या दादा. जेवण झाले आणि आयुष्यपत लागलं का तुला? जेवण करून घ्या. आमचे जेवण झालं दादा, आज लवकर जेवण झालं. आणि थोडीशी उद्या सकाळची ऑर्डर आहे चपात्यांची, त्यासाठी लवकर झोपणार होते मी.
धना जाधव नमस्कार म्हणतात.
नमस्कार नमस्कार दैना जाधव.
मनोज दादा म्हणतात दाजी नाराज आहे का? नाराज नाही.
नाही नाही मनोज दादा नाराज नाही, मी तुम्हाला सकाळी बोलले होते ना, तब्येत बरी नाही त्यांना, कावीळ झालेली आहे. मनोज दादा कावीळ झालेले आहे आणि ब्लड टेस्ट मग ब्लड टेस्ट केलं, कावीळ सांगितले. फरक नाही पडत आहे, पण त्यांना जेवणच जात नाही. जेवण पूर्णपणे कमी झाले त्यांचं. मनोज दादा <coughs> आज पुन्हा जायचं होतं ब्लड टेस्ट करायला, पण डॉक्टर आज आले नव्हते. म्हणजे ज्या डॉक्टरकडे ट्रीटमेंट चालू आहे ते डॉक्टर आज नव्हते आले. उद्या पुन्हा बोलवले, उद्या जाणार आहे. बघू आता उद्याच्या रिपोर्टमध्ये काय होतं. सर्वांचं स्वागत आहे. कॉमेंट्स करा. जेवण झाले का सर्वांचे?
या नाशिकला तुमची कावीळ उतरू म्हणतात.
<laughs> हो दादा, म्हटले तेवढेच भरपूर झाले. आणि दादा भरपूर म्हणजे आपले युट्यूब फॅमिली जेवढे आहेत तेवढे भरपूर काळजी करते. प्रत्येक जण म्हणजे शॉर्ट व्हिडिओ खाली झाले, लाईव्ह खाली झाले, आपले याचे औषधं सांगत राहत आहे, आयुर्वेदिक औषध सांगताय. म्हणजे आपल्याकडे जे उतरवता कावीळ ते करणं शक्य नाही म्हणून ते प्रत्येक जण आयुर्वेदिक औषध सांगताय. मी सर्व औषध केले पण त्यांना अजून काही फरक नाही पडलाय. भरपूर असे औषधं सांगितलेले आहे, सर्व औषध करून झालेले आहे दादा. आणि धन्यवाद दादा, म्हटले तेच भरपूर झालंय. बघू दादा, तरी पण नाहीच फरक पडला तर मग तेच करावं लागेल, गावीच यावं लागेल. पूर्णपणे म्हणजे पूर्ण जेवण तुटलेलं आहे आता, विकनेसपणा जास्त वाटतोय त्यांना. नवीन असेल तर नक्की आपल्या चॅनलवर जाऊन कॉमेडी हा कॉमेडी व्हिडिओ बघा.
तुला उठायचंय.
व्हिडिओ कसे वाटतात ते सांगा. त्याच्यात आला लावा तीन, चला तीन पाच वाजता येणार तो. तीन म्हटल्यावर होतील. आपले नक्की आपले कॉमेडी व्हिडिओ जाऊन बघा. व्हिडिओ कसे वाटतात ते सांगा. आपल्या चॅनलवर आपले कॉमेडी व्हिडिओ असतात, नक्की जाऊन बघा.
ताई मी जेवण करतो आता.
ओके ओके दादा, जेवण करा तुम्ही. आमचं जेवण झालेलं आहे दादा. निवांत आम्ही ही लाईव्ह बंद करणार आहे.
आम्ही आता लाईव्ह बंद करत आहे.
सकाळी दादा लवकर उठायचं आहे. चालते मग. सर्वांनाच धन्यवाद लाईव्हला आल्याबद्दल. असा सपोर्ट करत राहा आणि व्हिडिओ बघितल्यानंतर लाईक करत चला, म्हणजे आम्हालाही प्रोत्साहन भेटतं.
बाय ताई, उद्या बोलू.
ओके ओके दादा, धन्यवाद धन्यवाद. चला तर मग बाय सर्वांनाच, सर्वांनाच बाय.